डीजे हे बघा, हा डीजे बंद राहू द्या आणि त्याच्याशिवाय पब्लिक तिकडे इतका आनंद आहे.
यांना गोड बोलायला धरून राहा. हे कधी तुमचेच आहेत. हे आव्हान माझं स्वीकारा. उद्यापासून ओबीसीच्या कोणत्याही कार्यकर्त्यानं किंवा तुमच्या जातीच्या माणसानं आमच्या जातीच्या लोकांना त्रास देऊ नका. ऐकायचं तर ऐका, नसर ऐकायचं तर आमचा नाविलाज आहे. बघू आम्हाला जवळ सहन होत तवर. यांनी कितीही डाव टाकू दे, आपण पक्के. सगळ्या भुजबळा कितीही ताकद लावू द्या, फक्त तुम्ही ज्या आज मायबापावर विराट रूप दाखवलं ना, की उभा महाराष्ट्र येडा झालाय तुमच्या या विराट रूपात, उभा महाराष्ट्र येडा झालाय. काय शब्द बोलावे, बोलायला जागा नाही. एकही माणूस हलत नाही परत आपला. हे एक लोकाला लय लागत आहे बरं का. ते म्हणते ही जात पहिल्यासारखीच बरी होती, चांगल्या होती एकामेकाची. अरे भाषणाला सभेला बसल्यावर रॅली चालू उठतो नाही, त्यांना भुका लागत का नाही, यांना ताण लागत का नाही, अशी जातच नाही. इतकी कट्टर सांगायला आता असं ते म्हणते. म्हणजे राज्यात आणि देशात आपली इतकी एकजूट झालेली दुसरी जातच सांगता येणार म्हणजे इतकी कट्टर आहे. बघा बरं मराठ्याने किती परिवर्तन केलं स्वतः. मला खरंच गर्व वाटतो माझ्या जातीचा. जातीवाद यांनी पसरला. शेवटच्या पाच मिनिटात तुम्हाला महत्वाचं सांगतो, यांनी जातीवाद पसरला, आपण नाही. हे जर यांच्या जातीसाठी कट्टर असतील तर मी का माझ्या जातीसाठी कट्टर असू नये?
यांची जात एकत्र आली आणि यांच्या जातीला त्यांनी जात एकत्र करून आरक्षण दिलं. मी का माझे जात एक करू नये आणि माझ्या जातीला आरक्षण देऊ नये? मी काय चुकीचं पाऊल उचलायला लागलोय? मी कोणता जातीवाद केला की तुम्ही चारी बाजूला मला घेरायचं ठरवलंय? का माझ्या मराठ्यांना तुम्ही आरक्षण देऊ नये? फक्त मी खरं बोलतो, माझ्या पोटात कपट नाहीये म्हणून मी यांना सहन होत नाही, यांना पचत नाही. मी माझ्या समाजाला दैवत मानले आणि समाजावर निष्ठा ठेवली, हेच यांना खपत नाही. काळजी करू नका, मला तुम्हाला दोन कामं सांगायचे. पहिलं काम, जाऊ द्या रे, त्यांना अडचण असेल जाऊ द्या, जिथे व्यवस्था असेल तिकडे जाऊ द्या त्यांना. मी कुठं जातीवाद नाही केला, यांना यांच्या जातीचा गर्व आहे, मलाही माझ्या जातीचा गर्व आहे. मला फक्त दोन कामं सांगायचे, इथून पुढे तुमच्याकडून चूक होता कामा नाही, ते दोन कामं लक्षात असू द्या. पहिलं काम, आपल्या गोर गरिबावर जर कोणी अन्याय करायला लागलं त्याच्या मदतीला जा, बघ्याची भूमिका घेऊ नका, बघ्याची भूमिका घेऊ नका. वेळ सगळ्यावर येत येत असती, त्याच्यामुळे मी म्हणत नाही तुम्ही काही भांडण करायला जा म्हणत नाही, किमान त्याला नुसतं जाऊन त्याच्याजवळ उभा राहून त्याला मदत करा, त्याच्यावरचा अन्याय बंद होईल. बघ्याची भूमिका इथून पुढे घेऊ नका. गरीब मराठ्यांनी असं म्हणायचं नाही की मी गरीब आहे, आपल्याला काय करायचं बाबा तसल्या धंदे लफड्याचं, आता किंवा आपल्याला धपटायला लागलाय, कमीत कमी आता ही करायचं लढाई, मी गरीब आहे तुम्ही गरीब आहे, गरिबानेच गरीबाला साथ देऊन आपल्याला जगावं लागणार आहे. श्रीमंत राजकारणी मराठे हे हरामखोर आपल्या मदतीला नाही येणार. आपल्या लेकराचं संरक्षण आपल्याला सगळ्यांना करावं लागणार आहे, त्यामुळे वाद करायचे नाहीत पण मदतीला एकमेकाच्या जायचं. दुसरं काम, मतदान करताना मराठ्यांनी कोणाला करताना शंभर टक्के करायचं. ह्या वेळेस काय गलती झाली ते तुम्हाला सांगतो, पुऱ्या महाराष्ट्रातला नाही तुम्ही लगेच बिडाकडे उडीता, पुऱ्या महाराष्ट्राला सांगतो काय झालं यावेळेस. मी काय सांगितलं तुम्हाला, कोणाला पाडा कोणाला निवडून आणा. मग तुम्ही काय केलं, उदाहरणार्थ मी सांगितलं कोणाला पाडा कोणाला निवडून आणा.